मुंबईत अतिमुसळधार पावसाने केलं नागरिकांना हैराण. मुंबई शहर व मुंबई उपनगरासह अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. महापालिकेच्या निर्णयानुसार आज सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्ट्या जाहीर केली असून प्रवास करणाऱ्यांचे मुसळधार पावसामुळे हाल होत आहे. वाढत्या पावसामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मुंबईत पुढील 3 ते 4 तासांमध्ये अत्यंत तीव्र सरी बरसण्याचा अंदाज. मुंबईत आज पहाटेपासून जोरदार पाऊस सुरू आहे. भारतीय हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. तसेच समुद्र किनाऱ्याजवळ वाऱ्याचा वेग देखील अधिक असून भायखळा, सांताक्रूझ, जुहू, वांद्रे परिसरात देखील अतिवृष्टी झाल्याची माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. मुंबईत पाऊस थांबेना, पावसामुळे मुंबईतील लोकलवर परिणाम. मुंबईच्या जोरदार पावसामुळे लोकल रेल्वे सेवा ठप्प, रुळावर पाणी साचल्याने मध्य रेल्वे ठप्प झाली असून पश्चिम रेल्वेची वाहतूक धीम्या गतीवर सुरू आहे. राज्यात अनेक भागांना पावसामुळे नुकसान, राज्यातील 10 लाख एकर पाण्याखाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपत्ती व्यवस्थापन कक्षातून परिस्थितीचा आढावा घेतला, तर उपाय योजनाविषयीची सूचना दिल्याचे सांगितले. अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. अभिनेते अच्युत पोतदार यांचे निधन झाल्याची बातमी समोर येत आहे. अभिनेते अच्युत पोतदार वय वर्ष 91 यांनी सिनेमासृष्टीत थ्री इडियट्स सारख्या सुप्रसिद्ध चित्रपटात अनेक भूमिका साकारल्या. त्यांच्या जाण्याने सिनेमासृष्टीत व त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. लोकनिर्धार चॅनलकडून अभिनेते अच्युत पोतदार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.